नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील कर्जत-जामखेड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कर्जत-जामखेड विधानसभा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत आणि जामखेड या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कर्जत-जामखेड विधानसभा मतदारसंघास दोनशे सत्तावीस क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत तर सहा विधानसभा मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. आणि हा कर्जत-जामखेड विधानसभा मतदारसंघ देखील या अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आणि या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा कर्जत-जामखेड विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित पवार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे राम शिंदे यांना ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर मते मिळाली होती. आणि अशा प्रकारे त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मताच्या मताधिक्याने रोहित पवार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे राम शिंदे हे विजयी झाले होते. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील पुन्हा एकदा भाजपचे राम शिंदे यांनाच मतदारांनी या मतदारसंघातून विजयी केलं. या मतदारसंघामध्ये मागील काही निवडणुका बघितल्या तर त्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं मतदान झालेलं दिसून येत आहे. आणि अगदी आता मराठा आंदोलनामुळे मराठा विरुद्ध ओबीसी पुन्हा या मतदारसंघातून मतदान होण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मत विभाजन झालं. तरी देखील विद्यमान आमदार राम शिंदे हेच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील शिवसेनेचे रमेश खाडे यांचा पराभव करून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकावर तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळाली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांना या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी या निवडणुकीत भाजपचे राम शिंदे, विद्यमान आमदार आणि मंत्री असणारे राम शिंदे यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं आणि अपक्ष उमेदवार राम शिंदे नावाचेच एक उमेदवार या निवडणुकीत या निवडणुकीत असताना त्यांना चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर नोटाला पाचव्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने आता ही जागा पुन्हा भाजपला युतीकडून सोडली जाते की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सोडण्यात सोडण्यात येते, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. कारण महाविकास आघाडी कायम राहिली तर पुन्हा रोहित पवार यांनाच या मतदारसंघातून उमेदवारी देण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.